नमस्कार, मी पूजा, Puja's Magic Kitchen मध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार आहोत
रवा आणि गुळाच्या गोड पुऱ्या. भरपूर सारण असलेल्या टम्म फुगलेल्या या गोड पुऱ्या यांना बऱ्याच भागामध्ये सांजोऱ्या देखील म्हटलं जातं. खानदेशातील आणि विदर्भातील मी पद्धत अगोदर देखील शेअर केली आहे, त्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला. त्याचबरोबर मी हा व्हिडिओ शेअर करत आहे आमच्या नाशिक सिन्नर भागातील अकोला भागामध्ये या पुऱ्या अशा पद्धतीने बनवल्या जातात. खूप सोपी आणि अगदी परफेक्ट पद्धत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे या पुऱ्या बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण सारण बनवून घेऊ. त्यासाठी मी अगदी उत्तम क्वालिटीचा एक किलो असा रवा घेतला आहे, बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही जाड बारीक कुठलाही रवा घेऊ शकता. तर इथे मोठ्या कढईमध्ये मी पाच ते सहा चमचे इतकं तूप टाकून घेतलं आहे आणि त्यामध्ये अर्धा किलो इतका रवा टाकून घेतला आहे. कढई मोठी आहे त्यामुळे मी अर्धा किलो इतका रवा भाजून घेत आहे एका वेळी. तर आता अगदी लो टू मीडियम फ्लेमवर अगदी एकसारखा हलवत असा या पद्धतीने प्रेस करत हा रवा एकसारखा भाजून घ्यायचा आहे, अगदी खमंग होईपर्यंत, सुगंध येईपर्यंत. जास्त हाय फ्लेमवर भाजल्यास तो लवकर लाल होतो आणि कच्चा लागतो चवीला, त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवर सात ते आठ मिनिट झाले आहे. आता रंग देखील छान हलकासा बदलला गेला आहे, सुवास देखील येत आहे. तर आता हा रवा आपण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊ. पूर्ण रवा इथे काढून घेतला आहे आणि याच पद्धतीने कढईमध्ये पुन्हा तूप टाकायचं आणि दुसराही अर्धा किलो रवा भाजून घ्यायचा आहे. हा रवा प-, पसरवून ठेवायचा म्हणजे थंड होईल. दुसरा अर्धा किलो टाकला आहे आणि तो देखील अगदी लो टू मीडियम फ्लेमवर एकसारखा हलवत छान खमंग असा भाजून घेतला आहे. भाजताना घाई करायची नाही, कारण सारण जर छान झालं तरच आपल्या पुऱ्या छान होतात, अगदी मस्त खमंग आणि गोड अशा लागतात. तर इथे सर्व रवा भाजून झाला आहे, ताटामध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवला आहे. थंड होत आहे तोपर्यंत इथे मी पाऊण किलो इतका गूळ घेतला आहे, सुरीने किसून घेतला आहे. तुम्ही किसणीवर किसू शकता. आणि यामध्ये एक कप इतकं पाणी घेतलं आहे, त्यापैकी अर्धा कप इतकं पाणी टाकून घेतलं आहे. पाणी जास्त टाकायचं नाही, गुळाचं आपल्याला पाणी करून घ्यायचं आहे, अगदी घट्टसर असं, म्हणजे गूळ पघळवून घ्यायचा आहे. तर इथे सुरीने कट केला आहे त्यामुळे थोड्याशा गाठी राहिल्या आहे, यामध्ये गाठी राहायला नको. तुम्ही किसणीवर किसला तर अतिउत्तम, अगदी पटकन मेल्ट होईल. मग आता हाताने व्यवस्थित सर्व गाठी मोडून घ्यायच्या आहे. आता पूर्ण गूळ पघळला आहे, छान मेल्ट झाला आहे. आता आपण हा जो थंड झालेला रवा आहे यामध्ये हे मिश्रण ओतून घेऊ. इथे मला हा गूळ पघळवण्यासाठी इथे पाऊण कप इतकं पाणी लागलं. खूप जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर आपलं सारण पातळ होऊ शकतं. आता हा जो थंड झालेला रवा आहे तो एका मोठ्या कटोरीमध्ये मी काढून घेतला आहे. आता हे सारण आणखीन टेस्टी आणि चवदार होण्यासाठी एक चमचा इतकी वेलची पूड टाकून घेतली आहे आणि एक जायफळ घेतला आहे, ते किसून टाकायचं. गुळाच्या रेसिपीमध्ये जायफळ टाकलं की स्वाद दुपटीने वाढतो. तर इथे अर्ध जायफळ हे मी किसून टाकलं आहे, अर्ध ठेवून देते. आणि यामध्ये एक चमचा इतकी सुंठ पावडर टाकायची. सुंठ पावडर नव्हती त्यामुळे मी सुंठ या पद्धतीने बारीक किसणीवर किसून घेतली आहे, म्हणजे छान पावडर होईल आणि आपल्या सारणाला अगदी फक्कड म्हणजे अगदी मस्त अशी चव येईल. खूप छान स्वाद लागतो. सर्व मसाले व्यवस्थित टाका आणि आता हे सर्व साहित्य आपण छान मिक्स करून घेऊ. आणि आता यामध्ये हे जे गुळाचं आपण पाणी बनवून ठेवलेलं आहे ते टाकून घेऊ. गुळामध्ये काही काडी कचरा असतं म्हणजे इम्प्युरिटी असते, त्यामुळे हे गाळून घ्यायचं आणि गुठळी जरी असेल तरी ती निघून जाईल, त्यासाठी गाळूनच घ्यायचं. तर आता इथे मी गाळणीवरती मोठ्या होलच्या गाळणीवरही टाकलं आहे आणि गाळून घेतलं आहे. एक दोन गुठळी राहिली असेल तर ती देखील मेल्ट होऊन जाईल, निघून जाईल. आणि आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. अगोदर चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व गूळ सर्व रव्याला लागला पाहिजे, म्हणजे सारण कुठे फिक्कं कुठे गोड लागता कामा नये. आता हाताच्या साहाय्याने व्यवस्थित चोळून हे सारण एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर चमच्याने व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता हाताने मिक्स करून घेऊ. अगदी ओलसरही नाही पाहिजे आपलं सारण आणि अगदी ड्राय देखील नको, सुकं देखील नको, म्हणजे अगदी पुऱ्या छान लागतात. आणि एक टीप लक्षात ठेवा, रवा थंड झाल्यानंतरच गुळाचं मिश्रण टाका, म्हणजे आपल्या पुऱ्या ज्या आहे त्या खूप जास्त दिवस टिकतील. अगदी पंधरा दिवस ते महिनाभर देखील या पुऱ्या टिकतात. तुम्ही बघू शकता थोडं ओलसर आहे आणि खूप ओलंही नाही, खूप सुकंही नाही, असंच आपल्याला सारण हवं आहे. आता आपलं सारण रेडी झालं आहे. आता यावर झाकण ठेवून हे रात्रभर असंच मुरण्यासाठी ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी झाकण उघडून बघितलं तर पूर्ण पाणी ॲब्झॉर्ब केलं आहे, म्हणजे गुळाने रव्याने अगदी गुळाचं पाणी शोषून घेतलं आहे आणि ड्राय झालं आहे, कोरडं वाटत आहे. इतकं ड्राय आपल्याला नको आहे आपलं सारण, त्यामुळे यावरती आता पुन्हा थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं. अगदी थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकल्यास हे सारण पातळ होऊ शकतं. आता दोन दोन चमचे करून पाणी टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. सारण एकसारखं करून घ्यायचं. पुन्हा गुळाला पाणी सुटतं, त्यामुळे घाई करायची नाही, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. इथे मी चार चमचे इतकं पाणी वापरलं आणि आपलं सारण अगदी छान मौसूत असं झालेलं आहे. छान सारण तयार झालं आहे, छान भिजल्या गेलं आहे. आता आपलं सारण रेडी आहे. झाकून पुन्हा साईडला ठेवू आणि याच्या पारीसाठी पीठ मळून घेऊ. एक किलो इतका मैदा घेतला आहे.
यामध्ये चवीप्रमाणे एक चमचा मीठ टाकला आहे आणि चार मोठे चमचे इतका बारीक रवा टाकला आहे आणि चार चमचे कडकडीत असं तुपाचं मोहन टाकलं आहे. मोहन टाकल्याने आपल्या ज्या पुऱ्यांची पारी आहे खूप खुसखुशीत होते, अगदी मस्त कुरकुरीत होते. इथे तुम्ही तुपाऐवजी तेलाचं देखील मोहन वापरू शकता. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण पिठाला मोहन छान लावून घ्यायचं आहे, हाताच्या साहाय्याने चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून छान याचं कणिक मळून घ्यायची आहे. अगदी आपली नॉर्मल पुरीला जशी कणिक असते तशी इतकी घट्ट नाही आणि चपातीच्या कणके इतकी पातळ देखील नाही, अशी अगदी सेमी सॉफ्ट अशी कन्सिस्टन्सीची कणिक आपण मळून घेणार आहोत. तर आता इथे पूर्ण पीठ मळून झालं आहे, तुम्ही बघू शकता सेमी सॉफ्ट आहे, खूप घट्ट नाही आणि खूप मऊसूद देखील नाही. यावरती अर्धा चमचा इतकं तेल टाकून घ्यायचं, पुन्हा कणिक मळून घ्यायची, एकसारखी अशी करून घ्यायची आणि आता आपली कणिक रेडी आहे. यावरती रुमाल टाकू म्हणजे एक कपडा टाकू आणि ही पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्धा तासासाठी रेस्ट करण्यासाठी मुरण्यासाठी झाकून ठेवू. आता अर्धा तासानंतर अगदी छान अशी मऊसूत आपली कणिक भिजल्या गेली आहे. त्यासाठी अगोदरच खूप जास्त मऊ मळायची नाही, अगदी परफेक्ट अशी झाली आहे. इकडे आपली कणिक तयार आहे, तर गोळे तयार करून घेऊ. छोट्या लिंबाच्या आकाराएवढे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. आता इथे मी पाच सहा गोळे तयार करून घेत आहे, नंतर सर्व गोळे तयार करेन. तर आता इथे आपलं कणिकही तयार आहे आणि सारण देखील तयार आहे. तर आपण पुऱ्या लाटून घेऊ. पटकन एक पोळपाट घ्यायचा आणि यावरती छोट्या छोट्या गोळ्यांच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. इकडे एकी साईडला मी तेल देखील तापण्यास ठेवलं आहे. इथे या पद्धतीचं कटर फिरकीचा चमचा असतो तो घेतला आहे, याने पुऱ्या कट करायच्या आहे. तुम्ही सुरीने वाटीने देखील कट करू शकता. आता दोन्ही पाऱ्या आपण छान लाटून घ्यायच्या आहे. पातळसर लाटायच्या, खूप जाड लाटायच्या नाही, म्हणजे या पुऱ्या जास्त दिवस टिकता. मी अगोदर जी रेसिपी शेअर केली आहे त्यांची शेल्फ लाईफ कमी होती आणि या पुऱ्यांची शेल्फ लाईफ जास्त आहे, त्यामुळे एकदा बनवून तुम्ही बरेच दिवस या खाऊ शकता, खूप मस्त लागता. तर आता दोन्ही पाऱ्या तयार आहे. सारण घ्यायचं, चमच्याच्या साहाय्याने पुरीच्या मध्यभागी असं टाकायचं, भरपूर सारण भरायचं, म्हणजे आपली puri खायला खूप छान लागते. आता यावरती दुसरी puri ठेवून घ्यायची आहे. त्यासाठी पाणी घ्यायचं, एका कपामध्ये मी पाणी घेतलं आहे आणि त्याने या पद्धतीने पाणी साईडला लावून घ्यायचं, म्हणजे दुसरी ही पारी यावरती छान चिटकल्या जाईल. एकावर एक ठेवून घ्यायच्या, छान प्रेस करून घ्यायच्या. अगदी मस्त गोलाकार आला आहे. कटरच्या साहाय्याने, सुरीच्या साहाय्याने किंवा तुम्ही अगदी एखादी वाटी किंवा डब्याचं झाकण घेऊन देखील या पुऱ्या कट करू शकता. अगदी पॅक अशा सील करायच्या आणि मग कटरच्या साहाय्याने मी या फिरकीच्या साहाय्याने कट करून घेत आहे. झिगझॅग अशी आहे त्यामुळे छान डिझाईन येते कडेला. अगदी मस्त गोलाकार अशी ही puri कट करून घ्यायची आहे आणि याच पद्धतीने आपण दुसऱ्याही पुऱ्या तयार करून घेऊ. अगदी मस्त भरपूर सारणाची अशी आपली puri दिसत आहे. याच पद्धतीने आणखीन एक puri मी तुम्हाला लाटून दाखवते. दोन्ही पाऱ्या पातळ अशा लाटून घ्यायच्या, एकावर सारण भरायचं, पाण्याने राऊंड करायचा आणि त्यावरती दुसरी puri ठेवून अगदी मस्त पॅक अशी सील करून घ्यायची. या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने या पुऱ्या कुणालाही बनवता येतील आणि हे प्रमाण अगदी अचूक आहे, त्यामुळे बिलकुल देखील चुकण्याची शक्यता नाही. फक्त पाण्याचा वापर अगदी जपून करायचा, थोडं थोडं पाणी सारणामध्ये ॲड करायचं म्हणजे अगदी छान असं हे सारण तयार होतं आणि आपल्या पुऱ्यांची शेल्फ लाईफ वाढून खूप दिवस या अशाच मस्त खमंग खुसखुशीत अशाच राहतात, बिलकुल खराब होत नाही. तेल छान गरम झालं होतं तर आता तेलामध्ये या टाकून घ्यायच्या आहे. मध्यम आचेवरती छान तळून घ्यायच्या आहे. लो फ्लेमवर तळल्या की तेलकट होतील आणि हाय फ्लेमवर तळल्या तर पटकन लाल होतात, त्यामुळे मीडियम फ्लेमवर तळायच्या. या पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तेल उडवायचं म्हणजे अगदी मस्त टम्म फुगल्या जातात, अगदी खुसखुशीत होत्या. आणि काहींना जास्त डार्क रंगावर आवडतात, लालसर आवडतात तर लालसर तळून घ्यायच्या. मला या हलक्या बदामी रंगावर आवडतात त्यामुळे मी अशा या तळून घेतल्या आहे. आणि आणखीनही पुऱ्या मस्त लाटून ठेवल्या होत्या, भरून ठेवल्या होत्या, त्या देखील या पद्धतीनेच तळून घेतल्या आहे. प्रत्येक puri अगदी मस्त टम्म फुगली आहे, खूप छान झाल्या आहे, खुसखुशीत आणि खमंग दिसत आहे. तर आता बिलकुलसुद्धा न घाबरता अगदी बिनधास्तपणे तुम्ही या पुऱ्या कधीही कुठल्याही सणाला किंवा कुठल्याही शुभकार्याला बनवू शकता. अगदी मस्त झाल्या आहे आणि अगदी कचोरीसारख्या मस्त टम्म फुगल्या आहे आणि सारण देखील पुरेपूर भरपूर आहे, त्यामुळे चवीला अप्रतिमच लागणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून नक्की आपली प्रतिक्रिया कळवा. आणि अशाच अगदी मस्त खमंग खुसखुशीत रेसिपी सोप्यात सोप्या प-, घरगुती पद्धतीने बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा.